इथं मी मांडणीचं सगळं सामान घेतलं आहे. आता मी मांडणी करून घेते. इथं मी मांडणीचा थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे मी चौरंगवर स्वस्तिक पहिला काढून घेते आणि कळशीला पण सगळ्या बाजूनी हळदी कुंकाची अशी बोटं लांबपर्यंत हे करते आणि मग हळदी कुंकू लावून पुढचं काय जे काही असेल ते पूजेचं सगळं करून घेते व्यवस्थित. तर थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका. म्हणजे माझा कुठलाही व्हिडिओ जर मी अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ग्रेशू स्कूलला गेले. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजले दीड आणि माझी पूजा वगैरे छान झाली. त्याच्यानंतर पुस्तक पण मी वाचून घेतलं आत्ताच, कारण संध्याकाळी ओटी भरायचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे खूप वेळ होतो. परत आजूबाजूंच्या घरी पण आम्हा मलासुद्धा बोलत बोलवतात, तर तिथे पण मला पूजेला जावं लागतं, तर खूप जास्त दगदग होते. म्हणून मग मी पुस्तक वगैरे वाचून घेतलं. फक्त मी आरती संध्याकाळी करणार आहे, नैवेद्य दाखवून आरती करणार आणि मग ओटी भरणार बायकांची. तर मी पाच सुहासिनींची ओटी भरते. तर तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंफार मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. सकाळी लवकर उठलीस, नेहमीप्रमाणे सगळं रुटीन आवरलं आणि आज ग्रेशूच्या पप्पांची खूप हेल्प झाली, त्यांनी खूप मदत केली मला कामांमध्ये. ग्रेशू तर स्कूलला गेली होती, तिची पण थोडीफार मदत झाली. जी मी याची भांडी होती ती घासली होती पूजेची, ती ग्रेशू नेऊन बाहेर ठेवत होती, तिची पण थोडीफार हेल्प झाली. तिच्या पप्पांची तर खूपच हेल्प हेल्प झाली आज. आणि पूजा खूप छान पद्धतीने झाली. मला पूजा मनासारखी झाली ना, माझा दिवस खूप भारी जातो. मला खूप असं हे वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं असं घरात पूजा वगैरे काय असेल तर. आणि मी सकाळपासून अजिबात फोन वगैरे काय घेतला नाही, फक्त शूट क थोडंसं शूट म्हणजे कॅमेरा चालू करून ठेवला पूजा करताना.
हे मांडताना आणि ते जे काही शूट झाले ते थोडक्यात दाखवण्याचा मी प्रयत्न करेन या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मी अजिबात घरातल्या कामांचा घेतलेला नाही आहे, फक्त आजचा हा पूजेचाच व्हिडिओ असणार आहे. आणि आत्ता मी चालले बाहेर. मी तसं तुम्हाला म्हटलेलं मागच्या गुरुवारी, जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की मागच्या गुरुवारी एका गोष्टीची सुरुवात झाली आणि ती गोष्ट आत्ता पूर्ण होते, तर खूप भारी वाटतंय. ते काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर नक्की करणार आहे, पण ते कंप्लीट झाल्यानंतर, म्हणजे आज जरी ती गोष्ट होत असली तरी अजून काही दिवस लागणार आहेत ती गोष्ट मला सांगायला इथे व्हिडिओमध्ये, तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला मी आवरून घे आवरलं तर आहे मी आता पटकन निघते. क्रेशूची पप्पा तिकडूनच येणार आहेत. आणि हा ड्रेस मी साडी संध्याकाळी घालणार आहे. आता पूजेच्या टायमाला साडीचं खूप दगदग, मागच्या गुरुवारी मी घातलेली सिम्पल साडी, पण मनासारखं आवरताच आलं नव्हतं, त्याच्यामुळे थोडासा कुठेतरी मूड ऑफ झालेला. पण आज म्हटलं ड्रेस घालून छान पूजा करूया आणि आपण नंतर संध्याकाळी साडी नेसूया आरतीच्या टायमाला, म्हणून मग मी आज ड्रेस घेतला. आणि हा ड्रेस मी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं, मी इथून शॉपमधून भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे, तर त्याच्यामधलाच हा एक ड्रेस आहे आणि नायरा कट आहे हा ड्रेस, तर खूप छान आहे. हा कलर माझ्याकडे नव्हता, सो मी हा कलर घेतला आणि मला प्रचंड आवडला. हा अल्टर मीच करते घरात माझे ड्रेसेस आता, तर सिलाई शिकण्याचा ते एक फायदा झाला आहे. तर ठीक आहे चला, आता ग्रेशूच्या पप्पांना जस्ट मी कॉल केला तर ते बोलत आहेत की अजून अर्धा तास लागेल आपल्याला. तर मी म्हटलं घरी या, जेवण करा आणि मी उपवासाचं थोडंफार काहीतरी खाऊन घेते आणि मग आम्ही जातो. मग ते कामावर जातील आणि मी रिक्षाने घरी येईन, जाताना आम्ही इथून सोबतच जाऊ. तर जेवण करून निघणार आहे, थोडंसं प्लॅनमध्ये चेंजेस झाले. चला मी ग्रेशूला पण जेवण देते तोपर्यंत.
तर आत्ता साडेचार वाजलेत, मी चहा ठेवला आणि दूध गरम करायला ठेवलं आहे. आणि इथं उंबरठ्यावर मी छोटीशी रांगोळी काढली होती सकाळी. आता मी हे पूर्ण क्लीन करून उंबरठा लेपन करणार आहे हळदीचं. त्याच्यानंतर इथं रांगोळी काढून सगळी घडी करून ठेवते, सुकलेत ते. आणि त्याच्यानंतर इथं झाडू मारून पाणी शिंपडून घेते टेरेसवर.
तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून छोटीशी रांगोळी काढून घेतले. आता पावणे आठ झालेत आणि माझी पूजा वगैरे सगळं आटोपलं. छान झाली पूजा वगैरे, आरती पण झाली, नैवेद्य दाखवून सुद्धा झालेला आहे. आता मी गल्लीतल्या आमच्या लेडीज आहेत त्यांना बोलवायला जाते ओटी भरायसाठी. पाच सुहासिनींची मी ओटी भरते, तर त्यांना आता मी बोलवायला जाणार आहे. सगळीकडे नैवेद्य ठेवून झालेला आहे, आरती पण छान झाल्या आणि ग्रेशू बाहेर आहे, ती पण छान रेडी झाली आज. तर चला पटकन सगळ्यांना बोलवून येते आणि नैवेद्याचं ताट तुम्हाला मी दाखवते. वरण भात, मेथीची भाजी आणि पापड असं आहे नैवेद्य. आणि हे मी ओटी भरायचं बाजूला काढून ठेवलेलं आहे. पंचामृत आहे, फुटाण्याची डाळ आणि साखर, तो पण नैवेद्य आहे. खूप छान वाटते, पूजा खूप छान झाली, मांडणी खूप छान झाली, मला खूप छान वाटते खरं तर आता.
तर आता हळूहळू लेडीज यायला लागलेत ओटी भरून घ्यायला. सुरुवातीला एक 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 आल्यानंतर मग सगळे एकत्रच आल्या, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. कारण आज सगळ्यांच्याच घरी पूजेची गडबड आहे, त्याच्यामुळे असं व्हायला लागलं आहे की आम्ही पण असंच सगळ्यांच्या घरी पहिला एकदम जात होतो सगळ्याजणी मिळून, म्हणजे त्यांना ओटी भरायला पण बरं पडतं म्हणून. पण ह्या वेळेला असंच झालं, सगळेजण एक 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 यायला लागले, पण काही हरकत नाही. छान झाली पूजा, छान झाली, ओटी भरायचा कार्यक्रम खूप छान झाला. तर मी ओटी भरताना एक पुस्तक, एक फळ, पानविडा आणि एक फूल अशा पद्धतीने ओटी भरते.
आमची मॅडम पण छान तयार झाले आहे ना, गजरा घातले. तर ओटी भरायला आता एक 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 जण यायला लागले. दरवेळेला सगळेजण एकत्र येतात, पण यावेळेला सगळ्यांच्याच घरी पूजा असल्यामुळे एक एक जण यायला लागले. तसं ओटी भर भरायला लागले मी. तर आता मला बाजूच्या काकींच्या घरी पण पूजेला जायचं आहे, त्यांनी सांगितले. समोरच्या ताईंच्या घरी जाऊन आली मी आणि बाजूच्या काकींच्या घरी अजून जायचं आहे, पण मी सांगून आले लेडीजना ते येतील म्हणून मी वाट बघत थांबले. आता आठ वाजले, स्वयंपाक सगळा झालाय, फक्त भाकरी करायची आहेत मला, त्या मी आता पूजेला जाऊन आल्यानंतर गरम गरम करणार आणि मग उपवास सोडणार. ग्रेशूला आज व्हिडिओमध्ये यायचंय है ना. तर सिम्पलच रेडी झाली, जास्त काही हे केलं नाही, फक्त मंगळसूत्र यावेळेला थोडंसं वेगळं घातलंय. तर हे मी कोल्हापूरवरून घेतलं होतं आणि कधीतरीच वेअर करते, मला जेव्हा वाटेल तेव्हाच. आणि हिरव्या बांगड्या खरं तर घालायच्या होत्या, पण एवढी गडबड झाली पूजेची, मी अजिबात आज झोपली नाही, अजिबात आज झोपली नाही. पूजेची तयारीच करत होती, स्वयंपाक झाला, सगळं झालं आणि एवढं सगळं करण्यामध्ये साडेसात वाजले मला. मला असं वाटलं की साडेसहापर्यंत माझी पूजा आवरेल, पण अजिबात नाही झालं तसं. जर मी झोपली असती तर अजून लेट झाला असता, पण छान झाली पूजा वगैरे. आता फक्त ओटी भरायचा कार्यक्रम झाला की मग मी पण मोकळी आणि बाजूला पूजेला जायला मी पण मोकळी होणार मग, कारण इथे घरात मग सांगून आले लेडीज येतील म्हणून थांबावं लागते. चला वाट बघते मी त्यांची आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
शंभर रुपये.
शंभर रुपये तिथं काय पन्नास.
होय, शंभरच.
इकडं महाग आहे.
छान मिळतंय शंभरला.
छान दिसायला नाही?
छान दिसायला.
तुला पुरतंय.
साडीला शोभलंय तुला उलट.
हा.
साडीला छान दिसायला. साक्षीची बी छान दिसते.
हं?
साक्षीची बी छान दिसायला. आज यशोदा बी नेसले साडी.
शालू आहे. शालू नाही होय.
त्यांनी मला म्हणाले, तू कसली साडी नेसून झाली बघ, त्यांनी कसल्या कसल्या छान छान साड्या नेसल्या.
तेच की.
मी म्हटलं त्यांनी कुजवले घरात म्हणून छान छान साड्या नेसल्या.
यशोदा बी आज नेसले फर्स्ट टाइम साडी.
नाही हो. नेसून येता किंवा तुमचे तुम्ही ऐकला ना.
ए,
तुमचं झालं.
तीस किलो तांदूळ.
आम्हाला येतो या घरीच येतो बाई.
हाय की यशोदा वरती अजून हाय यायची.
लाईट
ती नवीन नवरी आहे की नाही हो?
हाय की.
दिसतच नाही कधी.
अजून प्रसाद आहे या.
हाय की.
आहे का नाही? मी आता कधी पण दिसली दिसलीच नाही ती बाहेर आलेली.
काय या? कोण?
वरची नवीन नवरी त्यांच्या.
हा, मला पण टेरेसवर म्हणून दिसते ना, तर कुठलं खालून जास्त इकडे पुढेच्या साईडला येत नाही ते. आणि प्रसाद कुठला देतो, थांबा. हा,
ओळख नाही रे कुणाची जास्त
त्यांच्यात जाऊन आला हो ताई.
कन्नड बोलते वाटतं नाही?
ताई
कन्नड हिंदी मराठी येत नाही तिला.
कन्नडची नवरी. काय रेशो धर सगळ्यांना दे पोरींना.
ताई त्यांच्यात जाऊन आला खालती.
हो नाही अजून आताच तेच थांबा, येतो मग मी पण, सगळेजण एकत्र जाऊया.
जाऊया या. या दिवस
आम्ही जाऊन आलोय.
जाऊन आला काकीकडे?
होय होय.
या जाऊया या का तुला सांगितलंय का यशोदा?
इथं येत होतो पहिला, ह्यांनी म्हटले काकीकडे जाऊन येऊया.
तुला सांगितलंय.
नाही नाही मला.
सगळ्या लेडीज येऊन गेल्या होत्या, पण ह्या ताईंना माझ्याकडूनच बोलवायचं राहून गेलं होतं. मी नंतर जाऊन त्यांना बोलवलं आणि मग त्या थोडं लेट आल्या, त्यामुळे ह्या एकट्याच दिसत असतील तुम्हाला व्हिडिओमध्ये.
तर सगळ्यांच्या ओटी भरून झाले आता आणि गजरे सगळ्यांनी दिले, त्याच्यामुळे खूप सारे गजरे झालेत आज. मला फारसा गजरा आवडत नाही, असं कधीतरी काहीतरी फंक्शन असेल तर घालते तो, पण व्हाईट गजरा मला खूप आवडतो म्हणून मी व्हाईट घेतला आणि आज सगळ्यांनी व्हाईटच दिलेत. खूप सारे गजरे झालेत, कुंकू पण खूप मोठा लावला आहे सगळ्यांनी. तर ठीक आहे, आता मी आता नऊ वाजले बरोबर आणि आता भाकरी करते मी पटकन. ग्रेशूला पहिला जेवण देते आणि मी आता साडी वगैरे चेंज करत बसले तर वेळ होऊन जाणार, परत म्हटलं राहू दे आता ग्रेशूचे पप्पा येईपर्यंत आज सोबत जेवण करू आणि नंतरच मग एकदाच आवरून घेईन मग. तर चला पटकन भाकरी करते आणि मन खूप प्रसन्न वाटते मला आज, खूप भारी वाटते. पूजा खूप मनासारखी झाली. दिवसभर काय होते ह्या टायमाला जेवायला जेवायची इच्छा होत नाही, पण माझी फेवरेट भाजी आहे मेथीची, त्यामुळे नक्की खाणार आहे मी. तीन चार ठिकाणी गेली होती पूजेला, तर तिकडे सगळ्यांनी व्हाईटच गजरा दिला आहे, तर पूर्ण पाठीमागचं आंबाडा पूर्ण भरला आहे गजऱ्यानीच. ग्रेशूचं पहिलं जेवण महत्त्वाचं म्हणून, आणि पूजा खरंच खूप छान झाली. तर चला ग्रेशू तर चेंज केली, आता पटकन भाकरी करते आणि तिला पहिलं जेवण देते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. मी वाट बघितली यांची, कॉल पण केला यांना, पण यांना याला आज उशीर होणार आहे बोलले, त्यामुळे जेवण करून घे बोलले मला. तर जस्ट माझा आत्ता उपवास सोडला, मी गाईला नैवेद्यसुद्धा दिला आणि उपवास आत्ता जस्ट सोडला. ग्रेशू अजून जेवण करते, आता थोडा वेळ रेस्ट घेते, फ्रेश होते पटकन आणि चेंज कर चेंज करते आणि थोडं रेस्ट घेते आणि मग इथलं थोडंसं आवरायचं, रांगोळी वगैरे ती सगळी अशी साईडला करावी लागते, कारण मग पायामध्ये येते त्यासाठी. तर नंतर करते ते जेवण वगैरे ग्रेशूचे पप्पा आल्यानंतर. तर आता किचनवर आहे थोडाफार पसारा, असं नाही की नाही आहे, आणि बेसिनमध्ये भांडी पण जास्त नाही आहेत. आता सगळ्यांची जेवणं झाल्यानंतरच घासेन मी, आता येतील ते थोड्या वेळाने. तर एकदमच करायला खूप कंटाळा आला आहे, उभं राहून उभं राहून पाय दुखायला लागलेत अक्षरशः. आणि सकाळचं लवकर उठणं आणि योगा त्याच्यामुळे सवय नसल्यामुळे काय होते थोडंसं त्रास होतोच आपल्याला. तर ठीक आहे चला, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतात, तेही मला सजेस्ट करा, म्हणजे त्या हिशोबाने मी बन बनवत जाईन व्हिडिओ जर मला पॉसिबल असतील तर. आणि आजचा तुम्हाला उद्यापनाचा माझा गुरुवार कसा वाटला तेही नक्की सांगा मला.
कमेंट सेक्शनमध्ये. आज दुसरा गुरुवार आहे. आम्ही दरवर्षी दोनच गुरुवार करतो, कारण आमच्या इथे दोन दुसरा गुरुवार झाल्यानंतर जो मंगळवार आणि बुधवार येतो तेव्हा यात्रा असते आणि ती नॉनव्हेज झाल्यामुळे काय होतं, तिसरा आम्ही पुजवत नाही. यावेळेला तर चौथ्याला एकादशी आले, त्याच्यामुळे सगळेजण दोनच करायला लागलेत, पण आम्ही दरवर्षीच दोनच करतो फक्त. आणि दुसऱ्या दिवशी उद्यापन करतो आणि मग तिसरा गुरुवार आम्ही पुजवत नाही. तर आता मी उपवास पण धरत नाही पुढचे गुरुवार. मला शक्यतो उपवास आता झे झेपत नाही आहे, त्यामुळे मी नाही उपवास वगैरे करत आता. तर आता उद्यापन झालं, मंगळवार बुधवार यात्रा आहे. तर चला तेही तुमच्यासोबत पुढे पुढचे येत्या काही व्लॉगमध्ये शेअर करेनच मी.